प्रवासी असलेल्या बसवर दगडफेक, आडगाव पोलिसात तक्रार दाखल, काच फुटल्याने बसचे नुकसान. नाशिक जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ मालेगाव आगाराची बस क्रमांक MH 20 GC 2769 या बसवर एका अज्ञात व्यक्तीने काचेवर दगड फेकत बस चालक अरविंद शांताराम पाबडे वय वर्ष 42 यांना शिवीगाळ करीत मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे बसमधील प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सविस्तर वृत्त. शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी सकाळी 9:30 ते 10 वाजेच्या दरम्यान मालेगाव आगाराची ही बस मालेगावकडून नाशिककडे निघाली होती. ही बस राष्ट्रीय महामार्ग क्रमांक NH 3 वरील नाशिक येथील बडी मंदिराच्या ब्रिजजवळ समोर वाहतूक कोंडी असल्यामुळे थांबली असता त्याचवेळी अचानक तेथे आलेल्या एका अज्ञात युवकाने बस चालक यांना शिवीगाळ करीत मारहाण केली. वाहन चालक यांनी सांगितले. इतकेच नाही तर यावेळी बस प्रवाशांची गच्च भरलेली असताना या अज्ञात बसवर या युवकांनी दगडफेक करून मारल्याने बसच्या काचा तडकल्याने बसचे नुकसान केले. या दरम्यान अचानक झालेल्या घटनेमुळे चालक, वाहक व प्रवासी गोंधळून गेले. तसेच प्रवाशांमध्ये देखील भीतीचे वातावरण होते. त्यानंतर ही बस आडगाव पोलीस स्टेशनमध्ये आणून अज्ञात हल्लेखोरांविरोधात शासकीय संपत्तीचे नुकसान करत शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यामुळे बस चालक अरविंद पाबडे यांनी रीतसर अज्ञात हल्लेखोराविरुद्ध कायदेशीर फिर्याद दाखल केली. संबंधित घटनेचा व हल्लेखोरासंदर्भात घटनेचा आडगाव पोलिसांकडून तपास सुरू असल्याची माहिती बस चालकाने S9 TVशी बोलताना सांगितले. तर सदर घटनेमुळे नेहमीच घटनास्थळी वाहतूक कोंडी होत असून प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो. तरी वरिष्ठांनी सदर घटनेस्थळी पोलिसांची नेमणूक करण्यात यावी, जेणेकरून पुन्हा अशा घटना घडणार नाही, असेही मत यावेळी व्यक्त केले. S9TV न्यूजसाठी शरद पवार.
अरविंद शांतीलाल पाबळे.
पब्लिक साहेब, S9 news मध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळी जी घटना घडली त्या संदर्भात आपण काय नक्की व्यक्त होणार आहात, काय सांगाल ते?
आमची गाडी ट्रॅफिकमध्ये उभी होती. त्या ठिकाणी तो एक अज्ञात व्यक्ती आला, त्याला शिवीगाळ केली मला आणि परत मारहाण पण केली. त्याला बोललं शिवीगाळ नको करू, ते परत ते दोन जणांनी मारहाण पण केली आणि त्यांनी गाडीला काच पण, काचेवर दगड मारले, दोन दगड मारले, खाली लागला, एक काच फोडली त्यांनी.
त्या
दाखल केलेली आहे मी.
ज्यावेळेस दगड फेकला गेला त्यावेळेस बसमध्ये एकूण किती प्रवासी होते?
कमीत कमी 40 ते 45 लोक होते, 50 लोक होते तरी साधारण.
काय नक्की सांगाल काय या बाबतीत की जर असंच जर घटना घडत असेल तर तुम्ही तरुणांना असेल किंवा आपल्या माध्यमातून आपण काय संदेश देणार आहात?
त्यांनी असं केलं नाही पाहिजे. आणि ही शासकीय मालमत्ता ही तुमच्याकरता जी, ही आमची इथं फक्त नोकरी आहे इथं, पण तुम्ही तिचं नुकसान करू नका. ते शासकीय वाहनाचे नुकसान करून काय भेटणार आहे? उलट दिवसभर, आज दिवसभर गाडी पण उभी राहिली असं.
सरकारी कामामध्ये मोठ्या प्रमाणात अडथळा.
हो, अडथळा निर्माण केला त्यांनी. आणि बळी मंदिर परिसरात आहे ना, तिथं पोलिसांची नेहमी नेमणूक केली पाहिजे. आणि तिथं नेहमी ट्रॅफिक जाम होत असते नेहमी. हा,
त्या ठिकाणी कुठलेही पोलीस उपस्थित नव्हते का या घटनेच्या वेळेस?
नाही आले ते नंतर, पण हे तिथं होते नाही.
पोलीस आले तिथं, पोलीस होते तिथं, पण तिथं पोलिसांची म्हणजे कंटिन्यू ज्यावेळेला वर्दळीचं वेळ असली ना त्यावेळेला तिथं असलेच पाहिजे पोलीस.
मग हे मारहाण म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला मारहाण झाली त्यावेळेस त्या ठिकाणी गर्दी म्हणजे नक्की काय रोड ट्रॅफिक लागलेली होती की काय नेमकं?
नाही, ट्रॅफिक लागलेली होती ना, ट्रॅफिक लागली होती. ट्रॅफिक त्यांनी शिवीगाळ केली, ते म्हटलं शिवीगाळ करू नको, ते असे माझ्या अंदाजे सराईत गुन्हेगार असले पाहिजे ते.
पोलिसांनी काय आपल्याला आश्वासन वगैरे दिलं?
पोलिसांनी सांगितलं त्यांच्यावर कारवाई करतो, त्यांना आज FIR दाखल केली आम्ही. आज दिवसभर तिथंच होतो आम्ही.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.